तेजुनिधी मोरे दादा आणि लक्षावधी सेवेकरांचे श्रद्धास्थान परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. सर्व सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा सप्ताहाचा चौथा दिवस, तीन दिवस राहिले सप्ताह संपायला. स्वामी महाराजांच्या सानिध्यात चोवीस तास आपला जो वेळ जातो तो वेळ कधी कसा निघून जातो कळत नाही. सकाळची भोपाळी आरती, साडेदहाची आरती, नंतर विविध पारायणं, नंतर विविध सेवा, संध्याकाळी प्रदक्षिणा, सहाची परत आरती, भजन संध्या, मार्गदर्शन, रात्रसेवा, दिवस संपला. असे करता करता चार दिवस कधी गेले कळलं नाही. जशी एखादी सुवासिनी लग्न झाल्यानंतर आपल्या माहेरी जात असते सात आठ दिवसाकरता, ते सात आठ दिवस म्हणजे त्या सुवासिनीचे असे दिवस असतात की तिचा पाय त्या घरातून निघत नाही. आपल्या आई ती इतकी भारावून जाते की तिला असं वाटतं की माझे हे माहेरचे दिवस किती सुंदर होते. तसं आपल्या सगळ्यांचं माहेर म्हणजे श्री स्वामी समर्थ केंद्र आहे, जिथे आल्यावर आणि थांबल्यावर आपल्याला घरी जायची इच्छा होत नाही. आणि मग जेव्हा आपण केंद्रातून घरी जातो, तीच घरची रोजची कटकट, त्या सगळ्या गोष्टी, असं झालं तसं झालं, यांना ते केलं त्यांना ते केलं, याच्यात तो दिवस जातो. परंतु जेव्हा आपण महाराजांच्या सानिध्यात हे पूर्ण दिवसभर सेवा देतो ना, आपली ती वेळच खूप वेगळी असते. जसं असा सप्ताह आता शेवटच्या टप्प्यावर येतो, अंतःकरण भरून येत असतं. असं वाटतं महाराजांना म्हणतेच थांबून राहा महाराज, तुम्ही जर राहिले तर आम्हाला खूप आनंद होतो. एका सेवेकरांनी महाराजांना विचारलं, महाराज तुमचा परिवार कोणता, तुमचा परिवार किती मोठा? महाराजांनी हसून उत्तर दिलं, माझ्या भक्तीत तल्लीन राहणारे, दुःख घेऊन माझ्या समोर झोळी पसरून असणारे, दुःखमुक्त होणारे हे लाखो करोडो हा माझा स्वामी परिवार आहे, याच्याशिवाय माझा दुसरा कोणताही परिवार नाही. मग आपण सगळे एकाच परिवाराचे, एकाच कुटुंबातले. आणि मग आपल्याला हे सात दिवस पहिल्या दिवशी महाराज येऊन बसतात, महाराज सगळ्या गोष्टी ऐकतात, महाराजांच्या इच्छेनेच सगळं काही होत असतं. हे जे काही सुरू आहेत, भजनं सुरू आहेत, गाणे सुरू आहेत, हे प्रदर्शनं लागत आहे, हे नाटकं होत आहे, हे पारायणाला इतकी शेकडोच्या संख्येने लोकं बसलीत, हे लोकं आनंदाने प्रहरला येत आहे, हे सगळं महाराजांच्या इच्छेने होत आहे. महाराजांची इतकी तीव्र इच्छा आहे.
आता या वर्षी आजपर्यंत अशी सजावट झाली नाही, पण या वर्षी महाराजांना काय वाटलं बघा, इतकं सुंदर सजावट करून ठेवलंय. दत्त जयंतीला दरवर्षी आपण फुलांचं रास बनवत असतो. यावर्षी प्रश्नचिन्ह पडला की बनवायची कुठे, सजावट करायची कुठे. महाराजांनी सातही दिवस एवढा सुंदर सजावट करून ठेवलेला आहे, कुठेच जागा महाराजांनी सोडली नाही. किती सुंदर महाराजांचा हा दरबार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या काळात एक गाणं माव ज्ञानेश्वर माऊलींबद्दल बोलले जायचे. थोडं ज्ञानेश्वर माऊलींबद्दल जर तुम्ही इतिहास त्यांचा बघितला, एक लहानसं सोळा सतरा वर्षाचं वय, पैठणच्या गावाकडे ते निघतात.